कोर कमिटी डिस्कशन आज आमची कोर टीमिची बैठक झाली आणि त्या बैठकीत आमचे नवनिर्वाची नवीन जे पार्टीन केंद्रातल्या प्रभारी दिल्या आशिष हे आयज आयले आणि ते तसे इलेक्शन प्रभारी म्हणून पहिले असले आता त्यांना पूर्णपणे प्रभारी दिल्या ते जम्मू काश्मीर सहप्रभारी असतात आणि आज जी बैठक तातून विविध विषय आशिले बेसिकली आम्ही तेवीस तारखेर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा जी हे गोयात येतात आणि तेवीस तारीख आम्ही आमचे नवीन जे कार्यालय बांधपचे असतात ते फाटल्या दिसांनी त्या करच्या पहिली भूमिपूजन केले त्याचं ऑफिशियली कार्यक्रम हो आता तेवीस तारीख ठरला राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा जी त्या कार्यक्रमात योपचे आसात त्याचे विविध चर्चा आणि कशा पद्धतीने कार्यक्रम करप किती कार्यकर्ते थं कारण कि किती झाले फाटल्या दिसांनी जे पूजा केली जमभूमीची त्यांना आम्ही लिमिटेड हातून केले आणि त्यामुळे आम्ही सगळ्या त्या कार्यक्रमांना आपोप थंय जाहीर ते जातक भाषण कार्यक्रम वगैरे जातो एक चर्चा प्लस विविध कार्यक्रम जे झाले फाटल्या दिसांनी त्याचे एक रिव्यू घेताले आम्ही त्याच्या भितर आम्ही एकूण वेगवेगळ्या कार्यक्रम राज्य कार्यक्रणी झाली Uh, एक पेड माके नाम असत आम्ही धन्यवाद मतदारांना विषय असत हे डिटेल कार्यक्रमांनी करचे वेगवेगळे चर्चा जावन त्या हातूंतल्यान कशा पद्दतीन पुढे वतले त्याचे चर्चा झाली आणि निवडणूक झाल्यानंतर आम्ही तसे प्रत्येक मतदारसंघात वचून तेची बैठक वगैरे जाऊ ते परत एकदा सगळ्या मतदारसंघांनी बैठक करप वगैरे तोय असा आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही पंदरा ऑगस्ट लागी येता आणि पंधरा ऑगस्टच्या पहिलीपासून बारा पासून वेगवेगळे कार्यक्रम जे असतात ते वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आम्ही आयोजन असतात आणि त्याच्या भीतर तिरंगा यात्रा ही अकरा बारा तेरा ऑगस्ट आमचे युवा मोर्चा जे असतात ते तिरंगा यात्रेचं आयोजन ते करतले वेगवेगळ्या हातीन यात्रा तिरंगा घेऊन हे सगळे करताना पार्टीचा फ्लॅग वापरचे ना केवळ तिरंगा भारत तो हे घेऊन आमचे कार्यकर्ते विविध आपल्या वेगवेगळ्या मतदारसंघा भीत रॅली असे असत सकाळच्या पहाटेची यात्रा करत असत आणि त्यानंतर क्लिनिंग अँड फ्रीडम फायटर्स वॉर मेमोरियल जे असतात थं क्लिननेस ड्राईव्ह असत फोट्यान थंय जे एखादे स्टेच्यू असतात त्यांना हार घालतो विषय असत आणि त्याच्या विवीशिका या संदर्भातले विभाजन झाले चौदा तारखेर कार्यक्रम वर्ष करतात आणि त्यामुळे ते कशा पद्धतीने झाले हे सगळ्यांना कळपासून दोन तीन कार्यक्रम सायलंट मार्च असत सा, किंवा त्याचे प्रदर्शनी असली व्हर्च्युअली किंवा पाऊस कमी असत सगळ्यांक त्या त्या भागा भितर आपण त्याचे कि एक किती एक्झॅक्ट किद्या लागून हे सगळे झाले त्याचे सगळ्यांक सांगपाचो विषय असत सा। आणि सगळ्यांत महत्वाचे सगळ्या कार्यकर्ते सगळ्या गोयच्या सगळ्या लोकांच्या घरा फ्लॅग पार्टी ह्याचा लागू जाय आमचा तिरंगा झेंडा आणि त्यामुळे मॅक्झिमम कार्य कार्यकर्त्यां सांगत की तुम्ही आपापल्या भागा भीत इरिस्पेक्टिव्ह पॉलिटिकल पार्टी सगळ्या जणांना ते तिरंगात जेणेकरून हो। एक उत्साही वातावरण जाय पंधरा ऑगस्ट म्हणत सरकारी गव्हर्नमेंट नोकरी करणार सुटी म्हणत ऍक्च्युली इट बेसिकली डौ अ सेलिब्रेशन आणि त्यामुळे प्रत्येकान विलिंगली आहे पोस्ट ऑफिसांनी अवेलेबल असतात ते फक्त वीस रुपया पंचवीस रुपया किंमत असतो फ्लॅगची पण एक तिरंगा आपल्या घराच्या लावत आणि आमच्या माध्यमातल्या आम्ही मेक्झिमम लोकांपर्यंत तिरंगा कसे पावितले त्या संदर्भातला कार्यक्रम आणि मोठ्या प्रमाणात पंधरा ऑगस्टा जेदी फ्लॅग वॉशिंग जातले त्या दिस सगळ्यांनी आपापल्या भागा भीत त्या फ्लॅग होशिंगच्या कार्यक्रमा भीत सहभागी होप अशा पद्धतीचे विविध असे कार्यक्रम हे कार्यक्रम ये आज आम्ही डिस्कस झाले आणि फाले ऑफिस बेरर आणि सगळे आमचे मोर्चांचे अध्यक्ष आमचे सेलांचे अध्यक्ष आणि आमची जी टीम आम्ही केल्या कॉर्डिनेशन टीम जी आता त्याचे प्रमुख जे सा नरेंद्र सावयकर गोयचे प्रमुख आता दयानंद सोपटे सर्वानंद भगत आणि प्रशांत देसाई ही गोयची टीम आणि दोन्ही जिल्ह्यांच टिमी केल्या आम्ही तातूंत दक्षिण गोवात तुळशीदास नाईक दीपक नाईक बोरकार शर्मद रायपूरकर आणि दीपक नाईक अशी एक टीम आम्ही दक्षिण गोय़ात उत्तरेक महानंद असोडकर सिद्धेश नाईक राजसिंग राणे आणि दयानंद कारबोडकर अशोक स्टेट दोन्ही जिल्ह्यांचो आणि अशा पद्धतीने प्रत्येक मतदारसंघांच्या जे देखरेख करतले ते फ्लॅग त्या त्या घरांनी पावल्या काय ना हे सगळे पोळपचे फ्लॅग हे सगळ्यात पाहू जाय त्या पद्धतीने हे सगळे करप आणि फायनली एक ऑर्गनायझेशन म्हणून कारण निवडणूक झाल्यानंतर आम्ही प्रत्येक मतदारसंघात तसे पावप जाऊना त्यामुळे येणारे हे सगळे कार्यक्रम सोपत पंधरा ऑगस्ट नंतर ती कार्यक्रमांचे आयोजन आयोजनाने प्लॅनिंग करतो आणि हय नड्डा जी आमचे येतले फाऊंडेशन स्टोन जो असा अकरा साडे अकराच्या दरम्यान जातो तो जातकच आम्ही त्यांचा जाहीर कार्यक्रम जातो आणि त्यामुळे पत्रकारांना आम्ही ते फाउंडेशन स्टोनाकडे अपेक्षित केले ते जाहीर कार्यक्रम आता जाहीर कार्यक्रम जो असा तो आता खंय करप तो आता कारण पावस असल्या कारणान आता, आता आम्ही थंय वचून पळोवपाचे असा फाल्यां थंय जागा ज्याचेर आम्ही पेंडॉल घालपाक शकता कारण पावस असल्या कारणान तुका सामको वॉटरप्रूफ घालचो पडटलो किंवा खंयच्या हॉलान करप कशें जातलें की थंय फाउंडेशन आनी दुसरे कडेन वचून कार्यक्रम करप ताकाय तितलें हें येवचें ना पण पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याक दिसतलें की म्हजो इनवॉल्वमेंट भितर आसूं जाय हांवें तें पळोवंक जाय इथली वर्ष खूप वर्ष काम करणारे कार्यकर्ते असतात की आपल्या आप पार्टीचे स्वतःचे भव्य असे ऑफिस तयार बिल्डिंग भवन तयार जातात ही सगळ्या कार्यकर्त्यांना अभिमानाची गोष्ट असते आणि त्यामुळे आमचा प्रयत्न असा की लागीच जागो पळून पॅन्डॉल घालो वँग घालो थंय आम्ही कार्यक्रम करतो चिततात एक्च्युअलचं जागा वगैरे फायदल जाऊन जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी येतले त्यांच्या हस्ते आम्ही ऑफिशियली म्हणजे रिलीजियसली जसो आम्ही पूजन वगैरे जे करतात फाउंडेशन दरात घालताना तशा त्या नंतर आणि त्यानंतर कार्यक्रम जाहीर कार्यक्रम करतले तेजे भितर आमचे सगळे पार्टीचे कार्यकर्ते पार्टीचे वेलविशर पत्रकार पार्टीचे जुने कार्यकर्ते या सगळ्या जाणांक थंय आफतले कारण पार्टीच्या सगळ्यांत व्हड दीस जातलो तो म्हणजे पार्टीचे सुरवाती पासून काम केले असं जे कितीतरी कार्यकर्ते म्हणजे जेंचे आम्ही आज नावा जर घेतली असत म्हणजे मनोहरभाई पर्रिकर असत ज्यांचे योगदान या हातून असं श्रीपाद भाऊ नायक असत लक्ष्मीकांत पारसेकर राजेंद्र आल्लेकरचं सतीश धोंड असत असे कितले तरी आणि हे लिडर म्हणून झाले पण हा बरोबर काम करणारे सगळे भरपूर कार्यकर्ते की ज्यांची लिडर म्हणून नाव येऊ ना पण ह्या सगळ्यांचे योगदान ही भारतीय जनता पार्टी इथपर्यंत पवपात असा वेळाचेर वेळ केन्ना खबर सुद्धा ना की पार्टी सत्तेर येतली काय ना अशा वेळापासून काम करपी ह्या सगळ्या जणांना आम्ही आमचं प्रयत्न असतो की मॅक्झिमम त्यांच्या पर्यंत इन्व्हिटेशन धाडप आणि तरी पण त्यांना इन्व्हिटेशन न मेळंसत जर आम्ही त्यांना अपील करतात की त्या दिस त्यांच्यानी मुद्दम ते येऊचे कारण त्यांच्यानी जे झाड धाकटे रोय त्या झाड वृक्ष जे असा देशा भीत आणि ह्या जगातली सगळ्यात व्हडली पार्टी आणि ज्या पार्टीचे काम कार्यकर्ते त्यांचे स्वतःचे असे स्वतःचे असे अशी बिल्डिंग भवन हे भवनाचे निर्माण जातात ही सगळ्यांनी वडली आणि समके बऱ्या हायवेचेर आपल्या कदंबा आणि त्यामुळे तर आमचा प्रयत्न असतो की मेक्झिमम लोक केवळ कार्यकर्त्या पुरत्याच सिमेनी खूप लोकांनी येऊचे आमच्या वेलविशारांनी येऊचे आणि त्यामुळे आमचे अपील सगळ्यांकूच सगळ्यांक पावतले निमंत्रण काय ना एकदा याद उरला न्ही आमचा प्रयत्न असेल मॅक्झिमम पर्यंत पाव आणि त्यांना सगळ्यांनी तरी त्या कार्यक्रमात नाव तुझं भवन एक स्वतःची अशी बिल्डिंग स्वतःची हे आम्ही त्यामुळे आमका ते खूप वड प्रमाण करू जाय म्हणून तर आम्ही आजची बैठक जी झाली ती बरंच मगाशा एक अडीच तीन वरां बैठक चालली भीतरली दोन वरां केवळ ह्या विषयाचेर आमची कसे करप किती करप कोणाक आपण हे सगळे आमचे त्या हातूंतल्यान डिटेल आम्ही सगळे कारण किदें आसा पार्टी ही कंटिन्यू प्रोसेस आणि भारतीय जनता पार्टी ही कोणाची घरणेशाही नाही ती ती आज कोण येतात जो खुर्चे बसतात त्यांनी ते फुडे व्हावचं काम करू पण हे करता असा ज्यांच्यानी ही पार्टी वाढवपाक योगदान दिले विसरून जाचे ना त्यांचे तिथले योगदान असं आणि त्यामुळे त्यांचं कारण त्यांच्या आधारात त्यावेळेला पार्टीचे कार्यालय सुद्धा नसताना माधू दोनच्या त्या हातून रेस्टॉरंटात जातात ते ब्लॉक जोन सोपले होते आणि अशा परिस्थितीत कार्यकर्त्यांनी काम केले असा पार्टीच्या आणि त्यांच्यानी तर काम केलं म्हणून आज पार्टी खूप वड झाली असा आणि त्यामुळे सगळ्या जणांना आम्ही निमंत्रण दिले आणि एक भव्य असा कार्यक्रम तर मिटिंग तुम्ही दिलाय आता हम्म हम्म <laughs> हम्म hmm. 아, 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 아,